कोणी हरपलं तर चुपचाप गाडी जोडीवर उभं राहायचा. नाही वाट नाही लागली, फुल निप्पा निप्पी वाला बिल.
हे आठवते का म्हटलं तुला अडी ती वाली?
आठव.
नमस्कार मित्रांनो, माहित नाही आता स्टॉल मधून आवाज येणार की नाही येणार. आता आम्ही एवढं रेडी झालाय, इतकं रेडी झालाय, एकावर एक दोन जॅकेट घातलं कारण थंडी आहे ना.
जवळ तर घे मग.
तर काय हे चोट्ट्यावाली टोपी घालून फिरत आहे हा.
ए,
<laughs> तर ऍक्च्युली काय आहे, Amravati मध्ये Amravati मध्ये गाडगेबाबाची यात्रा भरत असते दरवर्षी, एक महिना राहते ती. तर मी यांना म्हटलं की आपण जाऊ म्हटलं तिथे, थोडंफार बघू म्हटलं काय कसं आहे, कारण ती इतकी भयंकर गर्दी असते सहसा खूप जास्त.
इथंच सांगशील सगळं, इथंच सांगतं का वाटलं सगळं?
तर हा आमच्यासोबत अद्या पण आहे आणि काव्य पण आहे.
चल. काव्याला पण ओळखतात लोक म्हणून तिने तोंडाला बांधलाय. तिच्यामुळे आम्हाला त्रास देते लोक. नाही सॉरी सॉरी, तिच्यामुळे आम्हाला ओळखतात लोक. तो आद्या पण आहे, आद्यामुळे ओळखते म्हणून आद्याने तोंडात बांधलाय.
पहिलेच म्हटलं तोंडाला बांधा.
चलो.
चलो, तिकडे दिसतच असणार तुम्हाला पुणे आणि पाळणा.
हरकू नका म्हटलं.
नाही काय तिनंच तिलाच म्हटलं ना तू ना.
पाहिजे का माहिती, हरकू नको.
मी अदाला म्हटलं म्हटलं माझा मोबाईल तुझ्याजवळ आहे, थोडं जपून वापर म्हटलं त्याला व्लॉग वॉग करताना, आणि बाकी वेळेस खिशात ठेवशील. तर कारण ते नाही राहता तो तुमच्या जवळ ठेवा. स्वतःची एवढी पण गॅरंटी नाही आहे त्याला.
हा. सांगून घाल लोकायला.
मी लहानपणी गाडगेबाबाच्या यात्रेमध्ये आली होती माझ्या आईसोबत, म्हणजे फॅमिली सोबत, तर मी हरवली होती आणि माझी आई मला पूर्ण यात्रा शोधून राहिली.
इथं कोणी हरपलं तर चुपचाप गाडी जोडीवर उभं राहायचा. काय हा.
पैसे काढले ना पैसे खिशातले.
कशातले? ब्लॅक बॅग मध्ये आहे.
मलाच कस तरी होत आहे ते पाहून, मला आठवत आहे.
आता शशांक दादा आणि वहिनी गेले, आम्ही गेलो नाही कारण ते पाहून आम्हाला मळमळ होत आहे.
आता येणार, आता येणार, आता येणार.
लोक म्हणतात गारवा लागताल नाही, यायला जास्त कंजूसी कोण करते यारी दोस्तीमध्ये, खर्च कोण करते दाखवणार बघणार. जगण्याची जास्त काळजी कोण करते दाखवणार बघणार. यात्रा फिरायला भेटते दाखवणार बघणार.
फिरून फिरून ते राहिले, मळमळ आम्हाला येऊ राहिले. कसं वाटलं स्वतःचे पैसे देऊन वाट लावाले?
आम्हाला नाही वाट नाही लागली, फुल निप्पा निप्पी वाला बिल येतो आम्हाला.
माहित आहे का, त्या मागून आम्ही फिरून
लवकर चष्मा लागला वो पीछे आके बैठा, कान लगा बरोबर.
तू ना इथं फोटो काढला तर बाकीच्या प्रॉब्लेम.
थोड़ा लवकर तेरी मम्मी आ गई का? कन्यालाल चष्मे वाले बच्चे के मम्मा के साथ खड़े, कान लगा बरोबर.
घरी येऊन काढला बे, घरी ये ना.
कन्यालाल फक्त पब्लिक गलत नहीं बताना, नवरा बायकोचा सवाल है, कान लगा.
हा.
आपका बुढ़ापा सुखी गुजरे.
पण गेली
मग त्याने ओळखलं का तुला नातेवाईक आहे म्हणून?
इनके साथ में कौन है? रुक के बैठा, कान लगा बरोबर बरोबर. कन्याला
त्याच्यात. चल माझ्यासोबत, माझ्यासोबत कोणीच नाही. तुम्ही कोणासोबत जाऊ? उद्या म्हणते नाही,
काय?
उलट्या होते, उलट्या, लवकरच उलट्या होत्या.
लवकर उलटा होते म्हणते. मला म्हटलं किती नाजूक आहे तू.
नाही, गोल गोल घुमते ना त्याच्यामुळं. अंबादेवीच्या यात्रेत जेव्हा जाऊ ना आम्ही, तेव्हा रिंग राही इथं त्या तर काकाचं लक्ष तिकडे गेलं तर आम्ही रपकन तोंडात टाकू आणि घेऊन चाललोय.
हम्म हम्म करण तोंडात नको टाकू.
रुपया करके पहिले पैसे दीजिए म्हणते, एक बॉल का बीस रुपया. बॉल हम लाएंगे घर से, पण बॉल घरून आणला तरी महाग पडन आपल्याला.
रिंग आहे, रिंग. त्या रिंगवर पैसे आहेत. सर्व ग्लास पाण्याचे. हा गेम आहे. याच्यामध्ये त्यांनी तीन आणि तीन सहा, सहा बॉल दिले आहे. ते म्हणतात की असं सोडायचं म्हणते आणि जे तुमची टोटल बना त्या टोटलचं मग तुम्हाला इथे त्रेपन्न.
टोटलच नाही, तिथं जर तीन नंबर लिहिलाय त्याच्यात तीन मध्ये गेला आणि चार मध्ये गेला तर चौतीस नंबरच ज्याच्यावर लिहिलाय.
मग हा फिर टोटल ना, टोटल
पाँच और चार कितने हो गए?
नो ऐसा आहे का?
नो
टोटल बनेगा.
अच्छा, तर नऊचं काही आहे का इथं?
ऐसा टोटल बनेगा. हाँ ठीक है,
नौ पे है, आठ पे है, छह पे है.
चलो घे मग.
जाणार काय? कॅरम सारखं टाका लागते.
बाजूला बाजूला.
सत्रह प्रो है क्या भैया?
प्रो
सेम वैसे ही क्या सोलह प्रो के जैसा ही पैटर्न अलग है.
पाच नंबर.
एक ही इसमें डाल सकते क्या?
काय में भी डालो, टोटल होएगा छह बॉल का.
टोटल टोटल होएगा.
छह बॉल का टोटल होएगा, काय में भी डालो.
छे बॉलची टोटल.
पांच होगा अपने अभी.
दोन दोन बॉलची होती ना टोटल?
छह बॉल.
पाच आणि तीन आठ. एक मध्ये जातच नाही.
दस, ग्यारह.
दोन दहा झाले, तीन बॉल राहिले आता.
पंधरा.
अरे इकडे चाल.
पंधरा आणि तीन अठरा. किती आले? हा,
काय माहित, मी मोजले नाही, काउंट नाही केले.
आता एक मध्ये गेला, कशात गेला?
एक मध्ये
हा, एकोणवीस झाले.
हे काय आहे?
अरे रे, पन्नास पन्नास रुपयात पाहिजे तुला काय दिलं? काय दिलं रन?
काय आहे?
दाखव ना.
काय
पन्नास रुपयात काय चिपकवलं बाय?
उन्नीस नंबर का है.
उन्नीस नंबर में का दिया आपको?
चौतीस किंवा मोठी टोटल जर पाहिजे असेल, चौतीस वगैरे,
हम्म
इकडे पांच गोटी यहाँ डालने की.
तर कशी येणार?
अब उसके बाद में जितना होना तुमको, उसमें से एक गोटी डालने की. पैंतीस होना तो एक पैंतीस में डालो एक, चौंतीस होना तो इधर डालो, बत्तीस होना है तो दो में डालो.
संडासात लावते.
घर है, घर है ना, घर है, घर के पीछे जाने का, चिपका देने का, ठीक है. चिपकाने के बाद में उसके ऊपर कपड़े टंगाने का, हो गया.
कपड़े नहीं लटकते उस पे, कम है इसका. क्या है, क्या है इस पे ग्रिप? ये चिकट पट्टी लगाई हुई है, चिकट पट्टी लगाई हुई है.
दूसरा कुछ
मला हा बाउल सेट कसा आहे, याच्यात हे आहे बा.
ते त्यांना काहीतरी घेतला. हा?
अबे, त्याचं काय करू मी?
काय पाहिजे तुला? काय पाहिजे?
बाउल सेट
नाही, ते नाही. त्यातला कलर सांग पटकन.
कोणताही, कोणता बी.
कौन सा कलर उसमें नीचे?
हा, कच्चा घे, कच्चा.
वो ब्राउन वाला दो.
मला आता याच्यात मी काही ना काही ठेवेल, कंगवा वगैरे.
<laughs> टूथब्रश ठेवायला नव्हता आपल्याकडे.
हे आठवते का म्हटलं तुला अडी ती वाली?
आ- आठवते ना, सांग ना.
Nagpur ची, Nagpur ची.
सांग ना तर.
Nagpur ला आम्ही गेलो होतो. अं, तिथे वॉटर पार्क होतं एक. त्या वॉटर पार्कला गेलो होतो. तिथे खूप मस्ती केली दिवसभर आणि नंतर मग चार वाजता वापस गेलो तिकडे. तर तिथे हे असे ते होतं फिरायचं असं असं काहीतरी. तर याला काय म्हटलं, माझ्यासोबत बस म्हटलं. हा आणि मी नाही बसत, मला आधीच कस तरी होत आहे. म्हटलं ठीक आहे, मी एकटी बसते म्हटलं. मला खूप आवडत होतं बसायला तेव्हा. मी बसली वगैरे, छान मस्त मजा पण केली. नंतर उतरली आणि याच्यासोबत हाकाने आता भूक लागली, आपण फुटाण्याला जाऊ म्हणे काहीतरी खायला. म्हटलं ठीक आहे. तर फुटाण्याला गेलो, यांनी ऑर्डर दिली आणि मी काही खाल्लंच नाही. मी जे जे उलटी केली, इतकी उलटी केली की मी डायरेक्ट बिमारच पडलो तेव्हा.
समजलं, मी बसलो कोण नव्हतो.
आणि त्याच्यात हा मला चिडवत होता नालायक.
<laughs>